नमस्कार. आफ्रिकन बोअर ज्याला सुरुवात करायची african boar उतरण्यासाठी किंवा ज्यांनी आफ्रिकन बोअरची संकल्पना डोक्यात 2-4 शेळ्या करायच्या होत्या, तर आफ्रिकन बोअरचा फार्म मी राजाराम रघुनाथ डेरे यांच्या फार्मवर आलोय आणि त्यांनी आफ्रिकन बोअरची मस्त हाऊस एक जे म्हणतात ना आफ्रिकन बोअर करायची आणि सुंदर पद्धतीने दोन पिल्लं पाहिल्यावर लक्षात आली असेल. तर आफ्रिकन बोअरवरती ज्यांना काम करायचे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला बोर मिळतील, कारण ह्यातल्या काही शेळ्या त्यांना विकायच्या आहेत. आता आल्याच्या नंतर भेट झाली, भेट झाल्याच्या नंतर म्हणलं एकदा बघूया आणि क्वालिटी तुमच्या समोर आहे हे सगळी पिल्लं, तर त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारू म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता आफ्रिकन बोअरचं संगोपन त्यांनी कसं केलं ते तुम्हाला सांगतील, म्हणजे तुम्हाला पण आफ्रिकन बोअर सांभाळायच्यात कशा, कारण 5, 10, 10, 20 शेळ्या सांभाळायच्या म्हणल्यावर तुमच्या पद्धतीनं सांभाळायला लय चांगलं.
बरोबर आहे ना.
तर एकदा पत्ता आणि आपलं लोकेशन वगैरे एकदा सांगा.
लोकेशन मुक्काम पोस्ट पाडळी आळे, तालुका शिरूर, जिल्हा नगर.
बरं. आळे फाट्याहून पण जवळ पडतंय.
आळे फाट्यावरून कन्व्हिनियंट आहे, इकडनं नगरवरनं आणि इकडनं शिरूरवरनं.
अच्छा. शिरूर आणि आळेफाटा रोड जो आहे त्याच्या तिथं वाटेवरतीच आहे.
रोड हां, आणि नगर कल्याण रोडवर आहे, तिथून 4 किलोमीटर आतमध्ये.
बरं. आता सध्या किती बोर आहेत आपल्याकडं?
आपल्याकडे टोटल 30 आहेत.
मोठ्यावाल्या
मोठ्यावाल्या 12 आहेत.
12 मोठ्या आहेत आणि पिल्ले समजा त्यांचे काही.
हां. हो.
आता ही लाईन कुठली आहे बरं? आता आफ्रिकन बोरमध्ये तसं कसं आहे माहिती आहे का, वेगवेगळ्या लाईन हे करतात.
हां.
तर जर पाहिलं तर पिल्लू खूप सुंदर दिसतंय, वजनामध्ये पण पिल्लू खूप छान आहे.
हो.
हे पाहिलं तर हां
यांचा जो ब्रीडर होता ना तो फुल ब्लड लाईनचा आहे.
बरं. अच्छा, आता विक्री करायची तर जनरली लोकांना रेट कसा राहील?
हां.
आता याच्यातल्या काही शेळ्या तुम्ही देणार आहात आणि पिल्ले पण मला वाटते देणार आहात, तर त्या हिशोबानं बरं रेट कसा राहील?
हो, काही पिल्लं आणि काही शेळ्या देणार आहोत. रेट साधारण 900 ते 1100 रुपयाच्या रेंजमध्ये रेट राहील.
बोकडाचा मादीचा वेगवेगळा समजा.
हो, वेगवेगळं 900 ते 1100 रुपये.
आता आम्हाला जर समजा आता नवीन एखाद्याला पिल्लू घ्यायचे समजा, आता हे पिल्लू आहे,
ते क्वालिटीवर डिपेंड राहील.
ह्या पिल्लाच्या क्वालिटीवरती समजा किलोचा रेट 900 ते 1100च्या दरम्यान राहील, म्हणजे त्या हिशोबानं रिझनेबल आहे.
क्वालिटीवर डिपेंड राहील. 900 ते 1100 रेंजमध्ये राहील. हो.
आफ्रिकन बोर करणाऱ्यासाठी सांगतो, काही काही फार्मवरती आज सध्या महाराष्ट्रामध्ये 2-2.5 हजाराचे पण रेट चालू आहेत. एक काळ होता 4,000चे पण रेट होते.
4000चे पण रेट होते होते ना.
आता काही काही जणांचं कसं आहे, बॅलन्स फार्मचा जमला न जमला, काहीच एकदम हे करायचं म्हणून ते कमी जास्त रेट पण देतील.
हो हो.
पण ह्या क्वालिटीमध्ये जर पाहायचे असतील जवळपासच्या लोकांसाठी तर हा फार्म मी मुद्दाम हे केलेला आहे. बरं, बाकीचं सेटअप कसं आहे? म्हणजे आता तुम्ही शेळी पालन करत करत ह्या बोरचं, बाकीचं तुमचं तर गाईचं HF गाईचं याचं नियोजन कसं आहे?
हो, HF गाईचं नियोजन आहे माझं.
किती आहेत सध्या मोठ्या गाई?
टोटल सगळ्या लहान मोठ्या 21 आहेत.
21 गाई आहेत.
हां.
आणि कालवडी जास्त दिसल्या मला अलीकडच्या भागामध्ये, म्हणजे बनवल्यात की तसं काय नियोजन?
कालवडी 8 कालवडी आहेत. घरच्या आहे, सगळ्या घरच्या आहे. एका गाईपासून सगळ्या बनवलेल्या गाय आहे.
एका गाईपासून बनवलेलं आहे.
हा, एका गाईपासून.
दुधाची रेंज किती आहे?
दुधाची आता काही खाली झालेले आहेत आत्ता लेटेस्ट, काही गाभण आहेत आणि काही भाकड आहेत.
बरं बरं.
अशा तिन्ही याच्यामधल्या आहेत. आणि साधारण 16 ते 18, 20, 20च्या रेंजपर्यंत, 16 ते 20ची रेंज आहे.
एका गाईचं सरासरी काय ॲव्हरेज आपल्याकडचं? 16 ते 20च्या मध्ये जाते समजा.
हो हो हो.
तर आता थोडंसं आफ्रिकन बोरकडे येतो.
हम्म.
हे जे पिल्ल आहे समजा आता ही बनवली तुम्ही आफ्रिकन बोरची ही लाईन बनवली, तर कसा राहिला बरं व्यवसाय एकंदरीत?
हम्म. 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 हां.
एका मादीपासून उत्पन्न कसं राहिलं, पिल्लांची विक्री?
एका मादीपासून साधारण 2 पिल्लं वगैरे, जनरली 2 पिल्लं होतात.
हां, आणि विक्री कशी झाली आपल्याकडं?
हां.
म्हणजे आता मागचा इतिहास तुमचा समजा थोडक्यात.
अजून मी विक्रीचं एवढं जजमेंट म्हणजे हे केलेलं नाही, विक्री केलेली नाही आहे.
बरं, हा हे पहिलाच प्रयत्न समजा.
ही सुरुवात. हां, पहिलाच फर्स्ट.
ब्रीडर लाईनला कोणी जर आलं तर त्याला ब्रीडिंगसाठी दिलेले आहेत, नर दिलेले आहेत समजा.
हां, ब्रिडिंगसाठी दिलेले आहेत, नर दिलेले आहेत.
पण माद्या आणि मोठ्या माद्या ह्या विकायची पहिलीच वेळ आहे समजा.
पहिलीच वेळ आहे, पहिलीच.
900 ते 1300च्या रेंजमध्ये देणार आहे इथं, 900 ते 1100.
हां, 900 ते 1100. हां.
बघा मी मोकळं सांगून देतो, आफ्रिकन बोअर ज्याला आवडतंय आणि ज्याला आफ्रिकन बोरवर खरंच काम करायचं, हे बघा पिल्लू आहे तुमच्या समोर, ह्या क्वालिटीची पिल्लं आहे इथं. वजन, लदलदपणा, मांस सगळ्या गोष्टी तुमच्या समोर येतात. बघा तुम्हाला जर याच्यात इंटरेस्ट असेल तर 100% भाऊंना संपर्क करा.
हो, अगदी अगदी.
त्यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता मी इथं टाकलेला आहे, ॲड्रेस पण तुम्हाला दिलेला आहे. ह्या ॲड्रेसवरती या, समोरासमोर पहा, आवडतात मोठी मादी घ्यायची किंवा बोकड ब्रीडर आपल्याकडे मला वाटतं दोन मोठे चांगले बनलेले इथं, दोन मोठे ब्रीडर आहेत, किंवा लहान मधलं पिल्लू घ्यायचं ना आपल्याला मोठा बनवायचा आहे तर ते पण शक्य होऊ शकतं.
हो हो हो. हम्म.
तुमच्या समोर सगळ्या गोष्टी येतात. मी मुद्दाम येऊन व्हिडिओ बनवतोय कारण कसं आहे, एका शेतकऱ्याला फायदा व्हावा आणि तुम्हाला बी मार्केटचा एक अंदाज येऊन योग्य दरामध्ये माल मिळावा त्या उद्देशाने.
हम्म.
धन्यवाद.